आज ना आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असं कॅफे स्टाईल फ्रेंच फ्राईज कसं बनवायचं ही रेसिपी बघणार आहे. नुकत्याच मुलांच्या परीक्षा चालू झालेल्या आहे आणि परीक्षा चालू असताना अभ्यास करताना खूप कंटाळा येतो, पण मधल्या वेळेत अभ्यास करताना असं काहीतरी फ्राय करून दिलं ना त्यांना कुरकुरीत खायला की किती छान अशी त्यांची डोळ्यावरची झोपसुद्धा उडून जाते आणि अभ्याससुद्धा खूप छान होतो. बटाट्याचासुद्धा त्यातल्या त्यात सीझन चालू आहे आणि बटाट्याचा हा नवीन जो बटाटा येतो त्यापासूनच फ्रेंच फ्राईज बनवलं जातं. अर्धा किलो बटाटे असे मोठे मीडियम साईजचे घेतलेले, थोडा वेळ पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घेतले. नंतर ना वरची साल आपल्याला काढून घ्यायची आणि साल काढली की या पद्धतीने आपल्याला फ्रेंच फ्राईज कट करून घ्यायचे. आता फ्रेंच फ्राईज कट करताना जास्त जाड किंवा जास्त पातळ अशा कट नाही करायच्या, तर बरोबर अर्धा इंच म्हणजे आपला बोटाचा एक पेरा असतो ना, त्या पेराच्या अर्धा भाग आपल्याला अर्धा इंच कट करून घ्यायचा. तर या पद्धतीने आपण फ्रेंच फ्राईज कट करून घेतलेले. आता काय करायचं आहे, स्वच्छ हाताने चोळून चोळून आपल्याला हे धुवून घ्यायचं. म्हणजेच त्यामध्ये जे त्यांचं स्टॉक असतं ते पाण्यामध्ये विरघळून जातं. असं ना आपल्याला 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, जोपर्यंत पाणी एकदम निव्वळ असं दिसत नाही तोपर्यंत. आता इथे बघू शकता किती चोळलं तरी फ्रेंच फ्राईज एकदम पांढरं शुभ्र पाणी दिसतं फ्रेंच फ्राईजमधलं. आता इकडे मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की पाण्याला उकळी आली की बटाट्याचे काप जे आपण बनवून घेतले ते निथळून आपल्याला ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे शिजून घ्यायचे नाही किंवा असे कच्चेही लगेच टाकले की काढून घ्यायचं नाही. काय करायचं आहे, उकळत्या पाण्यात घातलं की पाण्याचं थोडंसं गरमपणा जो असतो तो नॉर्मल टेम्परेचरला येतो. मग काय करायचं आहे, मोठा गॅस ठेवायचा आणि पाण्याला परत एकदा उकळी आली पाहिजे. उकळी काढून घ्यायची. उकळी आली की आपल्याला बटाट्याचे काप पाण्यामधनं काढून डायरेक्ट गार पाण्यामध्ये यांना ट्रान्सफर करायचं. उघडे ठेवायचे नाही किंवा असेच ताटामध्ये काढून ठेवायचे नाही, तर गार पाण्यात असं घालून घेतलं की त्यांची जी कुक होण्याची जी प्रोसेस असते शिजण्याची ती एकदम ऑटोमॅटिक कमी होऊन जाते आणि लगेच ती थांबते, म्हणजे ते जास्त पुढे शिजले जात नाही. थोडा वेळ ना गार पाण्यामध्येच ठेवायचे. 10-15 मिनटं गार पाण्यामध्ये ठेवले की त्यानंतर निथळून असं एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती काढून आपल्याला तासभर हे असं सुकायला ठेवायचं. म्हणजे ते व्यवस्थित सुकले गेले की त्यातलं पाणी जे असतं ते पूर्ण असं उडून जातं. तरी पण बटाट्यामध्ये पाण्याचा अंश हा राहतोच. मग काय करायचं अशा वेळेस, कॉर्नफ्लॉवर पावडर 2 चमचे घ्यायची. आता जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर पावडर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ इथे वापरू शकता. तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर पावडर आणि ह्या दोन्हीपैकी काहीच नसेल तर मैदा मात्र सगळ्यांच्या घरामध्ये असतो, मग मैदा यामध्ये वापरायचा. असं जरासा कोटिंग करून घ्यायचं आणि इथे आपल्याला गरम तेलामध्ये फ्रेंच फ्राईज सोडून घ्यायचे. आता इथे गॅस छोटा मीडियम असं अजिबात करायचं नाही, तर इथे गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्याच गॅसवरती आपल्याला हे फ्रेंच फ्राईज फ्राय करून घ्यायचं. गॅस जर तुम्ही बारीक केला आणि बारीक गॅसवरती तुम्ही फ्रेंच फ्राईज तळत बसला तर फ्रेंच फ्राईज कडक कुरकुरीत तर होणार नाही, ते लालसर होतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते खूप असं ते तेलकट दिसेल. त्यामुळे तळताना मोठा गॅस ठेवायचा, तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि तापलेल्याच तेलामध्ये हे सोडून घ्यायचं. सुरुवातीला जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना तेव्हा तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे जरासं जपून तेलामध्ये असं लांबून सोडून घ्या. काट्याचा चमचा घ्यायचा आणि काट्याच्या चमच्याने हे हलवून घ्यायचं, म्हणजे एकमेकांना जर चिटकले असेल तर ते असे सुटसुटीत येतात. आता पहिल्या सुरुवातीला आपण तळताना काय केलंय, थोडंसं मीडियममध्ये आपण तळून घेतलेलं आहे, म्हणजे तितकासा असा त्याला ब्राऊन कलर आलेला नाही किंवा कुरकुरीतपणा एवढासा जाणवत नाही. तर आज आपण केफे स्टाईल असे फ्रेंच फ्राईज बनवते. तर तिथं कसं बनवलं जातं, पहिली बॅच तळून घेतली जाते, सगळी बॅच तळून घेतली की ती थोडीशी अशी नरम असतानाच बाहेर काढलं जातं आणि अगदी थोडंसं थंड होऊन देतं. थंड झालं की मग ते सगळं फ्रेंच फ्राईज घ्यायचं आणि परत एकदा तेलामध्ये घालायचं आणि मग आपल्याला चांगला कुरकुरीत ते आपल्याला इथे तळून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, वरचं जे टेक्स्चर असतं ना फ्रेंच फ्राईजचं वरचा लेस तो एकदम कुरकुरीत होतो आणि आतमधला एकदम असं थोडंसं सॉफ्ट होऊन जातं. तर अशा पद्धतीने आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल की फ्रेंच फ्राईज आपलं किती व्यवस्थित तळलं गेलेलं आहे, एकदम कुरकुरीत असं तळलं गेलं. आता इथे तुम्ही ना मीठ मसाला लावू शकता, जर तुम्हाला मुलांना खायला द्यायचं असेल तर फक्त साधंसं मीठ लावा आणि जर तुम्हाला लाल तिखट आवडत असेल तर लाल तिखट, जिरी पावडर हे सुद्धा घालून तुम्ही फ्रेंच फ्राईज खाऊ शकता. तर रेसिपी एकदम साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, अगदी कोणालाही जमेल आणि पटकन होणारी रेसिपी आवडली असेल ना लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हाला फ्रेंच फ्राईज कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया.